सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सकाळीच तुमच्यापर्यंत एक महत्त्वाचा विषय पोस्ट केला होता की CP Mumbai police भरतीबद्दल जे काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या, जवळजवळ 8 ते 9 प्रश्न तुमच्यापर्यंत उत्तर देण्याचा प्रयत्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे की ज्याच्यामध्ये लेखीला किती वेळ लागेल, पहिले कोणत्या पदाचे पेपर होतील, किती दिवस पेपर चालतील, कोणत्या पदासाठी सर्वात जास्त स्पर्धा आहे, मुले आणि मुलांमध्ये कशा पद्धतीनं, मुले आणि मुलींमध्ये स्पर्धा कशा पद्धतीनं आहे, नंतर मार्क कमी आले सर काय करू, नंतर कट ऑफ कसा लागेल, लेखीची तयारी करू का नको करू, किंवा एकंदरीत कशा पद्धतीनं आपल्याला आपल्या पदावरती स्वार व्हायचा आहे, याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर पाहायला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता विषय खूप महत्त्वाचा आहे की CP Mumbai police भरती 2022-23ची जी 19 जुलैपासून सुरुवात झाली आणि 16 सप्टेंबरला तिचा शेवटचा दिवस होतोय. तर अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांनी लेखी किंवा सॉरी जे काय फिजिकल दिले त्या फिजिकलचं सर मार्क कधी करतील, स्कोर लिस्ट कधी करतील, किंवा कशा पद्धतीनं पुढची प्रोसेस आहे, किंवा आता प्रोसेस काय चालू आहे, किंवा कट ऑफ कधी पण लागू शकतो, किंवा मार्क कधी पण कळू शकतात, ह्या सर्वांचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सुरुवातीला विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. तर 19 जुलैपासून सुरू झालेली जी काय पोलीस भरती CP मुंबईची, ते तब्बल 16 सप्टेंबरपर्यंत जरा कमी 6 लाख मुलांनी ग्राउंड दिलेला आहे. जरा कमी 6 लाख मुलांचं ग्राउंड होणार लक्षात ठेवा. त्यामुळं ह्या 6 लाख मुलांचं जर मार्क भरायचे म्हणले, पर डेला जर बघायला गेलं तर तुम्ही मुलींचं मुलांचं मिळून सुरुवातीच्या पिरियडमध्ये जवळजवळ 8,000, 9,000, 10,000चा आकडा अशा पद्धतीनं या मुलांचं जे काही मार्क आहेत ते 3 इव्हेंटचे मार्क हे भरणं हे डिपार्टमेंटला एवढं सोपं नव्हतं लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्यासाठी वेगळी जी काय ऑफिशियल लोक आहेत, डिपार्टमेंटची जी ऑफिशियल स्टाफ असतो त्यासाठी नियुक्ती केलेली, त्यांचं काम हे सुरूच आहे. आतापर्यंत 16 सप्टेंबरपर्यंत या गोष्टी सगळ्या चालत आलेल्या आहेत आणि 16 सप्टेंबरला शेवटचं ग्राउंड होणार आहे. 16 सप्टेंबरला कारागृह विभागाचं सत्र 2 मधील शेवटचं ग्राउंड होणार आहे. सो आता सुरुवात काय सांगतो तुम्हाला की डिपार्टमेंटमध्ये ऑफिशियल जे काही तुमचं गुणपत्रक असेल किंवा तुमचं जे स्कोर लिस्ट बनवायचं काम हे ऑफिशियल फास्टमध्ये सुरू आहे, कारण की येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्याच्या गोष्टी सगळ्या होणार आहेत लक्षात ठेवा. एवढ्या 6 लाख मुलांचं मार्क भरणं 3 इव्हेंटचं, त्याची टॅली करून एकंदरीत गुण पुढं देणं, एकंदरीत तुम्ही जर पकडायला गेलं 10,000 प्रत्येक दिवशी 10,000 मुलं जर करायची म्हटली तर डोक्याला तापाचा विषय लक्षात ठेवा. एवढं फास्ट प्रोसेस होऊ शकत नाही, तेवढी मेंटॅलिटी स्टाफची असू शकत नाही. अजूनपर्यंत सांगतो एक गोष्ट, ज्यावेळी CP मुंबईचा कट ऑफ येईल किंवा ज्यावेळी CP मुंबईचं मार्कलिस्ट जाहीर होतील, स्कोर लिस्ट जाहीर होतील 6 लाख मुलांचे लक्षात ठेवा, त्यावेळी तुम्ही लक्षात ठेवा तुमच्या कास्टचे जेवढी मुलं असतील त्या लिस्टमध्ये त्यांनी प्रत्येक मुलग्याचं टॅली करायचं आहे, प्रत्येक मुलग्याची टोटल करायची आहे. मी सांगतो तुम्हाला, जरी 6 लाख असेल तर त्यातली 1000 मुलांचं तरी टोटल स्कोअर चुकणार लक्षात ठेवायचं, एक विनंती करतोय. आणि याच्यामुळं परत डिपार्टमेंटला एकदा डबल काम करण्याचा वेळ येणार लक्षात ठेवायचं. कारण की आता तुम्हाला एखादा विद्यार्थ्याला सांगितलं की आज 10 लाख मुलांचं टॅली कर 3 इव्हेंटची, कराल का? करणार, पण सुरुवातीच्या पिरियडमध्ये तुम्ही बरोबर करणार, नंतर नंतर जसं वेळ निघून जाईल किंवा वेळ वाढत जाईल त्यावेळी थोडी मेंटली हॅरेसमेंट किंवा मेंटली त्रास व्हायला चालू होतोय आणि ते साहजिकच आहे, चुकणार लक्षात ठेवायचं. 2021च्या पोलीस भरतीमध्ये पण सेम अशाच पद्धतीने झालेलं होतं. त्यावेळी त्यांनी परिपत्रक काढलेलं होतं की संगणकाच्या तांत्रिक चुकीमुळे ही टॅली चुकलेली होती. असं होऊ शकत नाही. तुम्ही जे इनपुट द्याल ते आउटपुट देते संगणक, चुकीच्या गोष्टी देत नसतं. ही इनपुट देणारी आपलीच लोक आहेत लक्षात ठेवा. आउटपुट काम आहे ते प्रामाणिक करणार आहे, पण तुम्ही इनपुट चुकला केला 5 + 5 ते 10 टाकणार आहे, बरोबर आहे. तुम्ही चुकून त्याला 6 + 5 केला तर 11 टाकणार आहे. ती चुकी डिपार्टमेंटची आहे, त्याच्यावर तांत्रिकदृष्ट्या तुम्ही कम्प्युटरवरती ढकलू शकत नाही. अशी झालेली वस्तुस्थिती आहे 2021च्या पोलीस भरतीमध्ये लक्षात ठेवायचं. त्यामुळं <clears throat> आता मोठ्या स्तरावरती एकदम फास्टमध्ये तुमचं जे स्कोर लिस्ट आहे, तुमच्या ग्राउंडची जे स्कोर लिस्ट आहे ती बनवायला सुरू आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळं शिपाई पदाचे असेल किंवा चालकचे असेल, पहिला शिपाई आणि चालक या दोन्ही गोष्टी, चालकचा तर विषय झालेलाच आहे, फक्त शिपाईचं कधीपर्यंत लागणार हा एक विषय आहे. तर शिपायाचा कट ऑफ सांगतो डायरेक्टली, हे स्कोर लिस्ट वगैरे येतील नाही येतील त्याला कदाचित प्रॉब्लेम येणार आहे लक्षात ठेवा, कारण एवढ्या मुलांचं बनवणं तिथून पुढे सगळ्या प्रोसेस आहे. आणि जसं चालकचा कट ऑफ लागला तशाच पद्धतीने डायरेक्टली शिपायाचा कट ऑफ लागेल. तो कट ऑफ कधीपर्यंत लागेल हे पण तुम्हाला सांगतोय. ऑफिशियल जवळजवळ 7 तारखेला, 6-7 तारखेला सप्टेंबरच्या शिपायाचा पूर्णपणे ग्राउंड संपलेला आहे. शिपायाचं ग्राउंड पूर्णपणे संपलं 6-7 तारखेला लक्षात ठेवायचं. तदनंतर ही जी लिस्ट आहे ती लिस्ट कधीपर्यंत लागेल किंवा कट ऑफ जो आहे तो ऑफिशियल कधी लागेल CP Mumbai police भरतीचा, तर जवळजवळ 20 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत, 20 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत हा कट ऑफ लागेल. CP Mumbai police भरती कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेटचा किंवा फिमेल कॅन्डिडेट ह्यांचा कट ऑफ कधी लागेल, मुलींचा मार्क पूर्णपणे भरून तयार आहेत. मुलींचे जे स्कोर लिस्ट आहे किंवा मार्क जे आहेत ते पूर्णपणे तिन्ही इव्हेंटचे भरून त्या सगळ्या गोष्टी तयार आहेत. फक्त मुलांचा मुलींचा ॲट अ टाईम टाकावा लागतो लक्षात ठेवा, त्यामुळे त्या गोष्टी थोड्याशा मागे राहिल्या त्याची नोंद घ्यायची आहे. पण मुलांचं ज्यावेळी तयार होतील त्यावेळी लगेच तात्काळ मुला मुलींचे सगळ्यांचे मार्क लवकरात लवकर टाकतील याची नोंद घ्यायची आहे. अंदाजित तारीख देतोय किंवा 20 ते 25 तारखेपर्यंत मुला मुलींचे CP Mumbai police कॉन्स्टेबलचं हे तुमचे मार्क आहे किंवा कट ऑफ हाय लागण्याची शक्यता जोरात आहे. 20 ते 25 सप्टेंबरपर्यंत याची नोंद घ्यायची आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी ऑफिशियल तुमच्यापर्यंत मी पोच करतोय, खूप महत्त्वाचा विषय होता, त्या पण गोष्टी झाला. आता कारागृहाचं कधी लागेल, बॅट्समनचं कधी लागेल, तर बॅट्समनला 7 तारीख शेवट होती किंवा 7 तारीख एका दिवसात सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. एका दिवसामध्ये बॅट्समनचं ग्राउंड संपलं. त्यानंतर बॅट्समनचं सुद्धा कदाचित 20 ते 25 तारखेपर्यंत, कारण की मुलं कमी आलेली होती, 7843 का 73 अशा पद्धतीने तो आकडा आहे. त्यामुळे त्या गोष्टीसाठी लय तर 4 ते 5 तासात डिपार्टमेंट तेवढी लिस्ट तयार करू शकतं. त्यामुळं कारागृहाचं बॅट्समनचं सुद्धा कॉन्स्टेबलसोबतच कटऑफ 1-2 दिवस पुढे मागे लागणार याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर कारागृहाला मात्र जवळजवळ हा सप्टेंबर एंड म्हणजे 28-30 तारखेपर्यंत कारागृहाचा सुद्धा कट ऑफ लागून जाईल याची नोंद घ्यायची आहे. 28 ते 30 तारखेपर्यंत कारागृहाचा सुद्धा ऑफिशियल कट ऑफ लागून जाईल आणि तुम्हाला लय लय तर 5 किंवा 6 तारीख किंवा 12 किंवा 13 तारखेपर्यंत तुमची लेखी होण्याची शक्यता जोरात आहे याची नोंद घ्यायची आहे. तुमची लेखीचा व्हिडिओसुद्धा आज सकाळी विश्लेषण पूर्णपणे दिलेलं आहे. आता पण सांगतोय, ऑक्टोबर महिन्याचा पहिला किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमची लेखी परीक्षा होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं पोलीस भरतीचा जो शिपाईचा जो हे आहे मार्क लिस्ट किंवा स्कोअर लिस्ट, या मुलींचा सुद्धा कट ऑफ तयार आहे. मुलींचा कट ऑफ तयार आहे आणि मुलींची जी काही कॉन्स्टेबलचं ग्राउंड होतं ते 10 ऑगस्टला संपलेलं होतं. तब्बल 1 महिना होत आलेला आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळ्या प्रोसेस झालेल्या आहेत. मुलींचं सगळ्याच कट ऑफ तयार आहेत. बॅट्समन, कारागृह आणि कॉन्स्टेबल हे सगळे कट ऑफ तयार आहेत, लक्षात ठेवा. आता फक्त आणि फक्त मुलांचं राहिलेलं आहेत आणि दोन्ही घटकांचं किंवा दोन्ही जेंडरचं, मेल फिमेलचं ॲट अ टाईम लावावं लागतो, पुढे मागे लावून चालत नाही. यासाठी मुलींना थांबावं लागतं, वेट करावं लागतं. पण मुलींना लेखीसाठी खूप वेळ मिळालेला आहे, त्याचं सोनं त्यांनी करावं अशी विनंती करतोय. ओके, सो हे जे कट ऑफ आहेत ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये लागून जातील. तुम्ही अभ्यासावरती फोकस करा. त्याच पद्धतीनं आतापर्यंत मार्क काय दाखवले नाहीत, आतापर्यंत स्कोर लिस्ट काय दाखवलं नाही, ह्याचं सुद्धा रिझन मी सांगितलं. कारण 6 लाख मुलांचं हे जे काही गुणपत्रक आहे ते भरायचं म्हणजे not a joke, लक्षात ठेवा. त्यामुळं ह्या गोष्टीला वेळ लागणार आहे आणि एक महिना निवडणूक पुढे गेली त्याचा फायदा मुंबई पोलिसाला झालेला आहे. या एका महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी किंवा पहिली बॅच जी आहे फ्रेश, ज्यांचं सिलेक्शन झालं आहे फ्रेश बॅचमध्ये, पहिल्याच बॅचमध्ये, त्या मुलांना मात्र ट्रेनिंगसाठी लवकर लवकर घेऊन जातील. बाकीची जी आहे दुसरी यादी, तिसरी यादी, या मुलांना मात्र आचारसंहिता निवडणुकीच्या नंतरच वेळ लागू शकतो किंवा ऑफिशियल डिपार्टमेंटनं जर प्रयत्न केले की ह्याची ही भरती अगोदरची आहे, आचारसंहितेच्या अगोदरची आहे, निवडणुकीच्या अगोदरची आहे आणि रिसर्च परमिशन घेऊन सुद्धा त्यांना डिपार्टमेंटच्या, कारण की पोलीस बंदोबस्त या निवडणुकीमध्ये खूप मोठा विषय आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या वेगवेगळ्या रिझन देऊन त्यांनी परमिशन घेऊन सुद्धा त्यांना लवकरात लवकर जॉईनिंग देऊ शकतात. पण आतापर्यंत सरकारने एवढी धडपड मुलांसाठी केलेली नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ती देतील नाही देतील I don't know, but द्यावी अशी विनंती आहे, कारण की पाठीमागच्या मुलांना वेळ लागतोय. परिणामी पुढची भरती येऊपर्यंत जे काही वेटिंग लिस्ट आहे तो क्लिअर होत नाही, लक्षात ठेवायचं. आता परवासुद्धा लिस्ट लागलेली आहे शेवटची, याच्यापेक्षा सुद्धा अजून 1-2 लिस्ट लागणार आहे CP मुंबईच्या 2021च्या बॅचच्या, 2021च्या बॅचच्या.
पण आता जर लिस्ट लागल्या तर ह्या मुलांना ट्रेनिंग जॉईनिंग ह्या 2022-23च्या मुलांसोबत भेटणार. समजलं काय म्हणतोय? आता 2022-23च्या मुलांचं जी तिसरी यादी चौथी यादी आहे त्यांचं ट्रेनिंग कोणापर्यंत होणार आहे? आता 2024च्या मुलांच्या सोबत ट्रेनिंग चालू होणार आहे. त्यांचं पेमेंट 2024च्या मुलांसोबत होणार आहे, पण त्यांची बॅच आहे ना 2022-23ची. 2021ची बॅच जरी असली तर त्यांची बॅच आहे ना 2021ची, पण जॉईनिंग भेटणार 2022-23च्या मुलांसोबत आणि मिळली 2024ला, म्हणजे तब्बल 3 वर्ष गेली याच्यामध्ये. त्यामुळे हे जे राजकारण आहे या पोलीस भरतीमधलं, हे जे पिरियड आहे हा पिरियड माहीत पाहिजे ऑफिशियली. म्हणून म्हणतोय बाबांनो, या गोष्टी सगळ्या माहीत आहेत. गेले 15 वर्ष याच्यावरती काम करतोय म्हणून तडपडीने सांगतोय तुम्हाला की ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने आहेत, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. त्यामुळं वेटिंगला राहणं किंवा मागं राहणं असं काही करू नका. पहिल्या लिस्टमध्ये फ्रेश जावं, पटकन ट्रेनिंग करा, पटकन जॉईनिंग करा. ती मुलं येऊपर्यंत तुम्ही त्यांचे सिनियर बनून जाल. 3-3 वर्ष जातात. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. लिस्ट कधी लागेल लिस्ट पण सांगितलेलं आहे, कारागृह पण सांगितलं, बॅट्समन पण सांगितलं, त्याच पद्धतीनं शिपायाचं पण सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं CP मुंबईच्या या लिस्ट आहेत त्या अशा पद्धतीने लागणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. अभ्यासाला परत परत सांगतोय, 20 दिवस शिल्लक आहेत, 20 ते 25 दिवस शिल्लक आहेत. या 20-25 दिवसामध्ये तुमची लेखीसुद्धा होऊन जाईल आणि ऑफिशियल तुमची जी निवड यादी आहेत त्यासुद्धा ऑक्टोंबरच्या 15-17पर्यंत 20पर्यंत होऊन जातील आणि तुमचं फायनल सिलेक्शनसुद्धा लवकरात लवकर होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. मुंबई पोलीस भरती ऑफिशियल शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, 16 तारीख शेवट आहे. तर नंतर कोणत्याही पद्धतीनं काय होईल या गोष्टी सांगू शकत नाहीत, पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये लेखी मात्र लवकर होणार, त्याच पद्धतीनं कट ऑफसुद्धा लवकरात लवकर लागणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे पेपरला अभ्यास करत असताना प्रॉपर स्टडी करायचा आहे आणि प्रॉपर नियोजन करून तुम्ही तुमची वर्दी मिळवायची आहे. कुठल्या घटकामध्ये मिळेल याची वाट न बघता तुम्ही अभ्यासावरती फोकस करा. चालक असेल चालकचं जे काही तांत्रिक प्रश्न आहे त्याच्यावरती फोकस करा. कारागृह असेल कारागृहाच्या बाबतीत एक 2-4 प्रश्नसुद्धा येणार, त्यात काही शंकाच नाही. बॅट्समन असेल बॅट्समनसाठी सुद्धा 2-4 प्रश्न येणारच, त्या घटकावरती डिपेंडिंग असणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं ट्रिकी अभ्यास करा. पेपर कशा पद्धतीने आहे, पॅटर्न कशा पद्धतीने, त्यासाठी वेगवेगळे प्रश्नपत्रिका सोडवायचा प्रयत्न करा. टाईम लावून प्रश्नपत्रिका सोडवा. काही मुलांचं एक अटी असतात की सर आम्हाला टाईमच पुरला नाही, आम्ही टाईमच पुरला नाही. तर मग तू अगोदर टाईम लावून पेपर सोडवला नाहीस, तुला माहीतच नाही एका प्रश्नाला किती सेकंद वेळ द्यावा लागतो, एका प्रश्नाला किती मिनटं वेळ द्यावा लागतो आणि कशा पद्धतीने पेपर सोडवायचा असतो हे माहीतच नाही तुला. मग तुला तिथं 44 पुढून 46 पुढून ग्राउंडला काहीच उपयोग नाही. कारण लेखीला सुद्धा खूप महत्त्वाचा विषय असतो. टेक्निकली पेपर कसा सोडवायचा यावर सुद्धा एक व्हिडिओ मी 100% तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळं कुणी वेळ घालवू नका. कट ऑफ लागणार आहे पण अभ्यासावरती फोकस करा. कट ऑफ कमी जास्त होणार आहे यात काही शंकाच नाही आहे. त्यामुळं कुणाचा कट ऑफ लागेल किंवा कसा होईल यापेक्षा स्वतः अभ्यास करा. लेखीमध्ये कमीत कमी 15 मार्क जास्त पाडण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. शेवटी एक विनंती करतोय, ही सगळी धडपड ही तुमच्यासाठी चालू आहे, असं कोण सांगत बसत नाही आहे, तरी पण मी जेवढं सांगता येईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हीसुद्धा माझेच आहात, कारण की तुम्ही जरी ऑनलाईन असाल तरीसुद्धा मी तुम्हाला माझंच समजतो. त्यामुळे सगळ्या गोष्टी या तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न किंवा ही धडपड ही बडबड ही तुमच्यासाठीच आहे, लक्षात ठेवायचं.
त्यामुळं चॅनल नवीन असाल तर एक विनंती करतो कळकळीची की 25,000चा टप्पा आपल्याला ह्या गणपतीच्या पिरियडमध्ये पूर्ण करायचा आहे. त्यामुळं प्रत्येकाला आदरणीय विद्यार्थी, आदरणीय पालक यांना कळकळीची विनंती करतोय. गेले 2 वर्ष झालं तुमच्यासाठी वारंवार धडपड चालू आहे माझी, त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे. ओके, सर्व विद्यार्थ्यांना लेखीसाठी आणि उर्वरित ग्राउंडसाठी आणि कटऑफसाठी किंवा ओव्हरऑल सिलेक्शनसाठी मी अगोदरच तुम्हाला शुभेच्छा देतोय. 700 ते 800 मुलांनी मुंबईच्या लक्षात ठेवायचं, ज्यावेळी आपण पोल घेतलेला होता त्यावेळी टेलिग्रामवरती सांगितलेलं आहे की सर यावेळी वर्दी घेऊनच तुम्हाला मेसेज करणार. तर विनंती करतोय, तुम्ही टास्क घेतलेला आहे त्यामुळे तुम्ही तो पूर्ण करा आणि हक्काने मेसेज करा की सर तुम्हाला मी सांगितलेलं होतं आणि मी वर्दी मिळवलेलं आहे. वा, विषय संपला. ठीक आहे, तुमच्या वर्दीसाठीच ही सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्यामुळे तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.